City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील तरवाडी गावात सतरा वर्षीय मुलानं अडीच वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी घडली होती. सदर घटनेची महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी तात्काळ गंभीर दखल घेत आरोपीवर कारवाई करण्याचे लेखी निर्देश दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दिले होते. त्याची बुलढाणा पोलीस अधीक्षकांनी तात्काळ दखल घेत आरोपीवर कारवाई केली आहे. त्याबाबतचा सविस्तर अहवाल पोलीस अधीक्षक आणि उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना सादर केलाय. यामध्ये गुन्हा घडल्यानंतर सदर आरोपीला तात्काळ अटक करून बुलढाणा मुख्य न्याय दंडाधिकारी यांनी आरोपी हा अल्पवयीन असल्यानं बालसुधार गृहात दाखल करावे असे आदेश दिले होते. त्यानुसार आरोपीला सध्या बालसुधार गृहात ठेवला आहे. सदर आरोपीस जामीन मिळू नये याबाबत पोलीस काळजी घेत आहेत. तसेच पीडितेच्या पुनर्वसनासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. तसेच तिला मनोधैर्य योजनेचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. पीडितेला न्यायालयात सक्षम सरकारी वकील मिळावा याबाबत न्यायालयाला विनंती केली असल्याचं अहवालात म्हटलंय. पोलिसांनी तत्परतेनं घटनेची सखोल चौकशी करून आरोपीस तात्काळ अटक केली. तसेच याबाबत आवश्यक अहवाल केला. या कारवाईबाबत उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी समाधान व्यक्त केलंय. सदर घटनेवर यापुढेही लक्ष ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. City News Buldhana.